नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर बाजार समिती आहे मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत, कांदा आहे उन्हाळी, आवक आहे 12,600 क्विंटलची. तर पिंपळगाव बसवंतमध्ये कमीत कमी दर 1300, सर्वसाधारण 2680 रुपये क्विंटल मीडियम कांदा, तर जास्तीत जास्त दर 3052 रुपये क्विंटल. तर पिंपळगावमध्ये ही मोठी वाढ बघायला मिळालेली आहे, जास्तीत जास्त 3052 रुपये क्विंटल कांदा विकलाय.